तीनशे पासष्ट दिवसांपैकी तीनशे बत्तीस दिवस संकटाशी झगडावं लागणार आहे. आपण निसर्गाचं नुकसान केलंय, त्यामुळे कर्माची फळं आपल्याला भोगावीच लागतील असं पाशा पटेल म्हणाले. त्यांनी शेतकऱ्यांबद्दल केलेल्या या वक्तव्यानं वाद निर्माण झालाय. सरकार शेतकऱ्यांना पूर्णपणे नुकसान भरपाई देऊ शकत नाही, फक्त मदत करू शकतं असंही पाशा पटेल म्हणाले. पाशा पटेल यांच्या या विधानामुळे शेतकरी वर्गातून नाराजी व्यक्त होतीये. विरोधक या मुद्द्याचं भांडवलही करू शकतात.
आपण सरकारच्या वतीनं नुकसान भरपाई देत नाही, तर आपण मदत करू शकतो, फक्त मदत करू शकतो. आणि नुकसान जे झालेलं आहे ते तेवढं नुकसान तर भरून काढणं शक्यच नाही. आणि आत्ताचं जे तुम्हाला जे नुकसान दिसू लागले ना, हे जे आता आपल्याला सवय करावी लागणार आहे, का तर हे वारंवार घडणार आहे. कधी पाऊस जास्त पडून, कधी पाऊस कमी पडून, कधी पाऊस न पडून, कधी तापमान वाढल्यामुळं आणि कधी गारपीट झाल्यामुळं, कधी थंडी वाढल्यामुळं, म्हणजे तीनशे पासष्ट दिवसापैकी तीनशे बावीस दिवस हे शेतकऱ्याला संकटाचे दिवस येणार आहेत. ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे. आपण एवढं प्रचंड निसर्गाचा नाश केलेला आहे, त्याचे भोग आपल्याला भोगावे लागणार आहेत.
येत्या दोन वर्षांनंतर जतला दुष्काळी तालुका म्हणायचं धाडस कुणी करणार नाही असं विधान केलं जतचे भाजप आमदार गोपीचंद पडळकर यांनी. गोकुळाष्टमीच्या निमित्तानं जत शहरामध्ये गोपीचंद पडळकरांकडून भव्य दहीहंडी आयोजित करण्यात आली होती. यावेळी गोपीचंद पडळकर बोलत होते.
जतचा पूर्ण चेहराच बदलून टाकायचा आहे. जतला दुष्काळी तालुका आहे म्हणायची कोणाची हिंमत राहिली नाही पाहिजे. आणखी मला दोन वर्षाचा फक्त वेळ द्या, या महाराष्ट्रामध्ये कोणी धाडस करणार नाही की जतला दुष्काळी तालुका आहे म्हणायचं. आणि आमच्या तालुक्यातल्या लोकांच्या मध्ये हिंमत आहे, ताकद आहे, शक्ती आहे, संघर्ष करण्याची प्रवृत्ती आहे, लढण्याची त्यांच्यामध्ये हिंमत आहे. त्यामुळं जतचा पूर्ण चेहरा मोहरा बदलण्याचा आम्ही ठरवलाय. जत शहरामधला चेहरा मोहरा आम्ही बदलतोय आणि तुम्हाला येत्या एक दोन वर्षामध्ये दिसेल.
येत्या दोन वर्षात जतला दुष्काळी तालुका म्हणायचं धाडस कुणी करणार नाही असं आमदार गोपीचंद पडळकर म्हणाले. त्यांची सविस्तर प्रतिक्रिया आपण पाहिली. आता आपण पुढच्या बातमीकडे वळतोय. मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या संदर्भातली बातमी आहे. यांनी मानहानीची नोटीस पाठवल्याची माहिती राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार रोहित पवार यांनी दिली आहे. विधिमंडळामध्ये तत्कालीन कृषी मंत्री माणिकराव कोकाटे रमी खेळतानाचा व्हिडिओ रोहित पवारांनी ट्विट केला होता. त्यानंतर विरोधकांनी माणिकराव कोकाटेंच्या राजीनाम्याची मागणी करत त्यांना धारेवर धरलं. रमी प्रकरणामुळे माणिकराव कोकाटेंचं कृषी मंत्रीपद गेलं, त्यात खातं बदलून त्यांना क्रीडा आणि युवक कल्याण हा विभाग देण्यात आला. तर आता कोकाटेंनी थेट रोहित पवारांवर मानहानीचा दावा केलाय. त्यामुळे हा वाद आणखी वाढण्याची शक्यता व्यक्त झाली आहे.
राज्यातील शेतकरी कर्जमाफीचा मुद्दा पुन्हा एकदा समोर आला. त्याला निमित्त ठरलं उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या विधानाचं. शेतकरी कर्जमाफीचं मी आश्वासन दिलं होतं दिलं होतं का असा सवाल काही महिन्यांपूर्वी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केला होता. आता ते असं म्हणतायत की योग्य वेळ आल्यावर कर्जमाफी करणार. अहिल्यानगरच्या नेवासेमध्ये कर्जबाजारीपणाला कंटाळून बाबासाहेब सरोदे या शेतकऱ्यानं आत्महत्या केली. यावरून आता वातावरण तापलंय. गेल्या काही दिवसात मुसळधार पाऊस झाल्यामुळे मराठवाड्यासह राज्यातील अनेक भागात पिकांचं नुकसान झालं. कर्ज काढून लावलेलं पीक पुरात वाहून गेल्यानं बळीराजा हवालदिल झाला. अशावेळी एकीकडे राज्याच्या तिजोरीच्या चाव्या ज्यांच्या हाती आहेत ते अजित पवार म्हणतायत योग्य वेळ आल्यावर कर्जमाफीचा निर्णय घेऊ. तर पावसामुळे पिकांचं नुकसान, शेतकरी आत्महत्या सुरू असताना योग्य वेळ आता अजून कधी येणार असा सवाल विरोधक विचारू लागलेत. पुढच्या बातमीकडे वळूया. शेतकरी कर्जमाफीबाबत यापूर्वी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी काय विधान केलेलं होतं ते बघणार आहोत.
परिस्थितीनुरूप आम्ही पुढचे त्या ठिकाणी निर्णय घेऊ. आत्ता तशा प्रकारची परिस्थिती नाही, त्याच्यामुळे या वर्षी पण पुढच्या वर्षी पण घेतलेल्या पीक कर्जाचे पैसे भरा.
शेतकरी कर्जमाफीबाबत काय धोरण आहे? राजू शेट्टी आक्रमक झालेले आहेत त्याच्यावर. ते जमत नाही तर मग निर्णय का घेतला?
कुठं निर्णय घेतला?
आश्वासन का दिलं?
कुणी दिलं?
राजू शेट्टी म्हणताय
कुणी दिलं?
विधानसभा निवडणुकीच्या वेळी
मी दिलं? मी दिलं?
महायुतीने दिलं.
तर योग्य वेळी कर्जमाफीचा निर्णय घेऊ असं उपमुख्यमंत्री अजित पवार काल आजमध्ये म्हणाले.
योग्य वेळ आल्यावर, योग्य वेळ आल्यावर ते आम्ही सांगू ना. एक मिनिट, हे का आम्ही आमच्या जाहीरनाम्यामध्ये ते होतं. जाहीरनाम्यात पुढं पाच वर्ष आम्हाला निवडून द्या, आम्ही ही गोष्ट करू. आम्ही त्याच्यामध्ये ती गोष्ट करणार आहे, परंतु योग्य वेळ आल्यावर करणार आहे. आत्ता आम्ही आमच्या लाडक्या बहिणीचं आमचं काम चाललेलं आहे. वीज माफी वीस हजार कोटी रुपयाची वीज माफी, कशाला म्हणतात वीस हजार कोटी? आणि आत्ताही आम्ही शेतकऱ्यांना काय काय केंद्र सरकार राज्य सरकार सहकार्य करतंय किंवा मार्ग काढून देतंय, ह्या सगळ्या गोष्टी सांगितलेल्या आहेत.
मनसेचे नेते अमित ठाकरे यांनी मंत्री आशिष शेलार यांची भेट घेतलेली आहे.
काही वेळापूर्वीच न्यूज एटीन लोकमतनं ही बातमी दिली होती की अमित ठाकरे आशिष शेलारांना भेटणार आहेत. ही भेट झालेली आहे. गणेशोत्सवात महाविद्यालयांच्या परीक्षा पुढे ढकलण्याची मागणी मनसेचे नेते अमित ठाकरे आणि भाजपचे मुंबई शहर अध्यक्ष आशिष शेलार यांच्या बैठकीमध्ये चर्चा झाली असं कळतंय. अमित ठाकरेंनी आशिष शेलारांची भेट घेतली आणि त्यांना ही मागणी केली, विनंती केली की या गणेशोत्सवाच्या काळामध्ये तरुणांच्या परीक्षा राहू नयेत, त्या पुढे ढकलल्या जाव्यात. शेलारांच्या वांद्रे इथल्या कार्यालयामध्ये ही बैठक सुरू आहे, अजूनही बैठक झालेली नाही असं कळतंय. गणेशोत्सवात महाविद्यालयांच्या परीक्षा पुढे ढकलण्याची मागणी अमित ठाकरेंनी शेलारांना पत्राच्या माध्यमातून केलेली आहे. तर पत्र दिल्यानंतर आता अमित ठाकरे आणि शेलारांमध्ये स्वतंत्र बैठक सुरू आहे. या बैठकीचं काही अजून वेगळं कारण आहे का हे समोर आलेलं नाही. आता बैठक संपलेली आहे आणि पत्रकारांशी बोलण्याकरता अमित ठाकरे बाहेर आलेले आहेत. आपल्याला पत्रकारांसमोर ते दिसतायत. काही वेळामध्ये ते कारण स्पष्ट करतील की त्यांनी शेलारांची भेट का घेतलेली होती.
नाही, आज एकच मागणी होती. सत्तावीस तारखेला आपला गणेशोत्सव सुरू होतोय आणि मला वाटतं ह्या पावसाळी अधिवेशनात आशिष सरांनी गणेशोत्सव ह्याला राज्य महोत्सवाचा दर्जा दिला, राज्य महोत्सव म्हणून घोषित केलं. ते घोषित केल्यानंतर आमच्याकडे काही तक्रारी आल्या की काही खाजगी कॉलेजेस असतील किंवा शाळा असतील तिकडे परीक्षा घेतल्या जातात या काळात. ते पण आहे आमच्याकडे की कुठच्या कुठच्या शाळेत आणि कधी, म्हणजे सव्वीस तारखेला परीक्षा आहेत, सत्तावीसला सुट्टी, अठ्ठावीसपासून परत परीक्षा चालू होत आहे. तर माझं म्हणणं आहे की हां, म्हणजे हे मी तुम्हाला देतो नंतर. राज्य महोत्सवाचा दर्जा दिल्यानंतर मला वाटतं की अशा कॉलेजेस किंवा शाळांमध्ये हा सगळ्यांचा उत्सव आहे, त्याच्यामुळे सगळ्यांनी तो आनंदात साजरा केला पाहिजे. आपले बरेचसे लोकं कोकणातनं येतात, तिकडे गावी जायचं असतं त्यांना, आई वडील गेले तरी पोरगा इकडे किंवा मुलगी इकडे परीक्षेसाठी थांबली तर कुठेतरी ते तणावाचं वातावरण असतं. म्हणून आमची एवढीच मागणी होती की ह्या काळात सगळे परीक्षा रद्द कराव्या आणि सगळ्यांनी हा सण उत म्हणजे आनंदात साजरा करावा.
पण तुम्ही अ, शालेय मंत्री किंवा इतरांकडे न जाता
म्हणजे सगळ्यांकडे वेगवेगळ्या मंत्र्यांकडे जाण्यापेक्षा मला वाटलं की कल्चरल मिनिस्टर आहेत, मला वाटतं ह्यांनी जाहीर केलं आहे, ह्यांनी घोषित केलं आहे प आपल्या पावसाळी अधिवेशनात आणि खूप उत्तम म्हणजे उत्तम मला वाटतं संकल्पना आहे. त्याच्यामुळे मला वाटतं की त्यांच्याकडे येऊन त्यांनी सगळ्यांना एक परिपत्रक काढायला सांगितलं तर बरं होईल. आता मला वाटतं सत्तावीस तारखेला उत्सव चालू होतो आहे, त्याच्यामुळे सगळीकडे जाण्यापेक्षा एक एकीकडून एक निरोप गेला तर मला वाटतं बेटर होईल.
अधिक पदाधिकाऱ्यांसोबत तुमचं शिष्टमंडळ शेलारांना भेटल्यानंतर तुमची स्वतंत्र सुद्धा चर्चा झाली, काही मिनिटं का असेना, त्या चर्चेत नेमकं काय झालं?
काय आश्वासन दिलं त्यांनी?
नाही नाही आम्ही माझे खूप जुने संबंध आहेत, त्याच्यामुळे आम्ही खाजगी बोललो, असं काय राजकीय काही बोललो नाही.
राजकीय चर्चा
आ-
नाही
नाही.
सगळ्या बोर्डांसाठी, मला वाटतं महाराष्ट्रात जे जे बोर्ड आहेत त्या सगळ्यांसाठी, त्या सगळ्यांना ह्या गणेशोत्सवात हा गणेशोत्सव साजरा करता आला पाहिजे. प म्हणजे सुट्टी, परीक्षा तर नकोच, पण सुट्टी पण मिळाली पाहिजे, एवढी आमची मागणी होती.
मध्यंतरीच्या काळात मनसेकडून आणि भाजपकडून एकमेकांवर खूप टीका झाली, त्याच्यामुळे आशिष शेलार आशिष शेलार हे आणि ठाकरे घराण्याचं, विशेषतः raj Thackeray यांचं विशेष जवळीक आहे ती दुसर झाली होती.
टीका टिप
आजच्या या भेटीमुळे पुन्हा एकदा ती वैयक्तिक जवळीक निर्माण झाली आहे का?
नाही, असं मला वाटत नाही कधी असं ते दुरावले होते. मला वाटतं ते साहेब आणि आशिष शेलार सर खूप जुने मित्र आहेत, त्याच्यामुळे ज्या टीका होतात त्या मला वाटतं राजकीय होतात, कधी असं वैयक्तिक टीका होत नाही आणि राजकीय टीका असल्याच पाहिजेत. जर विरोधी पक्ष असेल तर मला वाटतं की सरकारवर टीका केल्याच पाहिजेत, काही चुकत असतील तर आम्ही कधी चुकलं तर तुम्ही आम्हाला समजवलं पाहिजे. त्याच्यामुळे ह्या ह्याच्यात वैयक्तिक कधी दुरावा होत नाही.
सर, दूषित पाण्याचा एक
गणपतीचं निमंत्रण दिलं का तुम्ही त्यांना? तुमच्याकडे दीड दिवसाच्या बाप्पा
मला वाटतं साहेबांनी दिलं, येणारच.
सर, सध्या दूषित पाण्याचा एक विषय.
उद्धवजींना उद्धवजींना दिले का निमंत्रण गणपतीचं? उद्धवजींना निमंत्रण दिले का तुम्ही गणपतीचं?
सरप्राईज आहे, सरप्राईज आहे.
सर, सध्या दूषित पाण्याचा देखील मोठ्या प्रमाणात पाणी पुरवठा होत आहे आणि आजार देखील.
मला वाटतं की आज आपण इथपर्यंत मर्यादित ठेवू, कारण त्या त्या दिवशी पण साहेबांनी टाउन प्लॅनिंगबद्दल एवढं उत्तम मांडल्यानंतर तुम्ही रायनो चालवला, त्याच्यामुळे आज
अमित, अमित, एक महत्वाचा मुद्दा की गेले चार पाच दिवस मुंबईत जो पाऊस पडला त्या पावसानं खूपच हाल बेहाल झालेत मुंबईकरांचे.
महेश.
अडीच हजार खड्डे हे अवघ्या पाच दिवसांमध्ये मुंबईच्या रस्त्यांना पडलेले आहेत. पालकमंत्री सुद्धा आहेत आशिष शेलार. तर.
मी अनेक वर्ष बोलतोय, ह्याच्यासाठी एकच उत्तर आहे, ते म्हणजे raj Thackeray. सरकार आले गेले, किती किती वर्ष बघतोय आपण हे, पहिल्यांदा नाही साचलंय पाणी. एकच उत्तर आहे, एकदा संधी द्या. नाशिकमध्ये दिली, तुम्हाला कळलं काय झालं. त्याच्यामुळे हे
In English, you have met the Ashish Shelar. What is the reason behind the meeting and what the purpose you have Sir, in English.
English Marathi bus झालं. Thank you.
Amit Thackeray यांनी पत्रकारांच्या प्रश्नांना उत्तरं दिली. मी का आशिष शेलारांना भेटायला आलेलो होतो ते सांगितलं त्यांनी. त्यांनी असं म्हटलंय की अनेकांच्या परीक्षा आहेत या गणपतीच्या काळामध्येच, मग जर आपण गणेशोत्सव इतक्या मोठ्या पद्धतीनं साजरा करणार आहोत तर या काळामध्ये तरुणांच्या तरुणींच्या परीक्षा रद्द कराव्यात, त्या पुढे ढकलल्या जाव्यात अशी मागणी त्यांनी केली, जेणेकरून त्या सगळ्या तरुण तरुणांना गणेशोत्सवाचा आनंद घेता येईल. हीच मागणी करण्याकरता त्यांनी काही दिवसांपूर्वी पत्र सुद्धा दिलेलं होतं, त्या पत्रातही हीच मागणी होती आणि आज ते प्रत्यक्ष भेटून सुद्धा आशिष शेलारांकडे हीच मागणी करताना बघायला मिळाली.